साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, बारा वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, M I, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग. आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
मुल्ला पिराची मशीद यांच्या दुसऱ्या टप्प्याचं काम माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब, महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, यांच्या निधीतून आमदार फंडातून साडेनऊ लाख रुपयाचं शेडचं मंजुरी झाली.
राजू थांब, राहू दे.
त्याचा आज शुभारंभ आमचे संताजी घोरपडे कारखान्याचे चेअरमन माननीय नावेद मुश्रीफ साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न झालेला आहे.
मुल्ला मशीद ही ऐतिहासिक वास्तू आहे. याचं नाव जरी मशीद असलं तरी ही पिराची मशीद आहे आणि ही हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारी ही मशीद आहे. या वास्तूचा वापर या परिसरातील सर्व जातीच्या सर्व धर्माच्या लोकांना करून दिला जातो. विशेषतः इथले जे पाटील बंधू आहेत या सर्वांचं सुद्धा या वास्तूमध्ये फार मोठं मोलाचं योगदान आहे. त्यामुळे एकतेचं एकात्मतेचं प्रतीक असणारी ही मशीद या ठिकाणी आहे. या मशिदीच्या बाबतीत सांगताना मला आनंद वाटेल की जेव्हा पहिल्यांदा आदरणीय नामदार मुश्रीफ साहेबांनी या मशिदीच्या बांधकामासाठी जवळपास चोवीस लाख रुपये मंजूर केले, त्याच वेळेला गडहिंग्लजमधल्या इतर धार्मिक स्थळांच्यासाठी जवळपास साडेपाच कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. म्हणजे आमचा पायगुण अतिशय उत्तम आहे.
मुल्ला परिवारातर्फे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. दोन हजार पाच साली साहेबांच्या घरी अडताक मारत होतो. एक दिवशी साहेब म्हणाले, जरा तू थांब आणि शांतपणे मी जरा विचार करतो आणि ह्याच्यावर तोडगा काढतो. एक दिवशी साहेबांनीच बोलवलं आणि मला सांगितलं, तुझ्या मशिदीचं काम झालेलं आहे, त्याप्रमाणे मशिदीला बावीस लाख पन्नास हजार रुपये मिळाले आणि या मुल्ला मशिदीला बावीस लाख पन्नास हजार मिळाले. त्याबरोबर गावातल्या हनुमान मंदिर, विठ्ठल मंदिर, बेलबाग, लक्ष्मी मंडप या सगळ्यांना साहेबांनी पाच कोटी पासष्ट लाख रुपये त्यावेळेला मिळवून दिले. या काय आम्हाला सुद्धा नावे साहेबांनी पुढाकार घेऊन हे काम आम्हाला करून देण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल परि मुल्ला परिवारातर्फे आपलं आणि नावे साहेबांचं सगळ्यांचं मनपूर्वक आभार.
ही ऐतिहासिक मस्जिद आहे. इथं पिराची मस्जिद म्हणून हे ओळखलं जातं आहे. तिचा आज जिल्हा नियोजन मंडळामार्फत साडेनऊ लाख रुपये मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून जे आज वाढीव मस्जिदीचं काम आज या ठिकाणी होत आहे, त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी झालेला आहे. आमचे सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या मागणी होती बरेच दिवसाची की हे काम व्हावं, त्याला आज मुहूर्त या ठिकाणी मिळालेला आहे. निश्चितपणे चांगलं काम कॉन्ट्रॅक्टरांनी करावं. आणि आज गावामध्ये स्ट्रीट लाईटचं पण उद्घाटन आहे. ते बरेच दिवस जो पेंडिंग विषय होता, कॉन्ट्रॅक्टरनं पैसे भरायचे काय नगरपालिकेनं भरायचे, त्याचा तोडगा निघाला आणि त्याचे उद्घाटन आता या ठिकाणी होणार आहे. आणि गा गडहिंग्लजच्या विकासासाठी नेहमी मुश्रीफ साहेब कटिबद्ध आहेत. सगळे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते कटिबद्ध आहेत. जिथं कमी तिथं आम्ही, आणि गडहिंग्लज शहराचा कसलाही कानाकोपरा हे विकासापासून वंचित राहणार नाही, ही ग्वाही जनगर्जना न्यूजच्या माध्यमातून मी सर्वांना देतो. Thank you.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.